माढा तालुक्यातील कुर्डू इथं बेकायदेशीर मुरुम उत्खनन आणि त्यानंतर झालेल्या घटनांनी राज्याच्या राजकारणात खळबळ माजली. अवैध उत्खनन करणाऱ्यांवर कारवाई करण्यासाठी गेलेल्या महसूल विभागाच्या कर्मचाऱ्याला मारहाण झाल्याचा एक नवीन व्हिडिओ समोर आलाय. विशेष म्हणजे या प्रकरणात उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्याशी संबंधित व्यक्तीचा सहभाग असल्याचं उघड झालंय. नुकताच एक व्हिडिओ मोठ्या प्रमाणात व्हायरल झाला होता, ज्यात राष्ट्रवादी काँग्रेसचे माढा तालुका अध्यक्ष बाबा जगताप हे अंमली पदार्थांचं सेवन करताना दिसत होते. याच बाबा जगताप यांनी महिला IPS अधिकारी anjana krishna यांच्याशी बोलताना उपमुख्यमंत्री अजित पवार यांना फोन जोडून दिला होता. यावरून अजित पवारांवर जोरदार टीका झाली होती. हा व्हिडिओ समोर आल्यानंतर काही दिवसातच अवैध मुरुम उत्खननावर कारवाई करण्यासाठी गेलेल्या महसूल कर्मचाऱ्याला मारहाण झाल्याचा दुसरा व्हिडिओ व्हायरल झालाय. यात काही गावगुंड महसूल कर्मचाऱ्याला मारहाण करताना स्पष्ट दिसत आहेत. या दोन्ही घटनांमुळे उपमुख्यमंत्री अजित पवार आणि त्यांच्या समर्थक कार्यकर्त्यांच्या अडचणी वाढलेल्या आहेत. या घटनेनंतर राजकीय वर्तुळात जोरदार चर्चा सुरू आहे. या प्रकरणातील संबंधितांवर कठोर कारवाई करण्याची मागणी जोर धरत आहे.